नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे आपण अ, गाड्या बघण्यासाठी. टोटल आज राज एंटरप्राइजेसमध्ये टोटल किती गाड्यांचा स्टॉक आहे आणि काय काय त्याची माहिती सगळं हे तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, आपला जो ग्रुप आहे राज कार्स नेवासा स्टॉक, ते याच्यामध्ये अ, हे लिंक आहे आपली T dot me oblique Raj car Newasa, किंवा तुम्ही चालू असलेल्या लाईव्ह व्हिडिओमध्ये ह्या क्यू आर कोडला स्कॅन करून तुम्ही डायरेक्ट ह्या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. आधी टेलिग्राम डाउनलोड करा आणि इथं सर्च विंडोमध्ये जा, इथं लिहा at the rate Raj car असं लिहिल्यानंतर वरती आपला ग्रुप येईल, याच्यावर क्लिक करून जॉईन करा. आता चला, जास्त वेळ वाया न घालता मी तुम्हाला आज आपल्याकडे हजर असलेल्या सगळ्या गाड्यांचं पटापट तुम्हाला एक विश्लेषण दाखवतोय. One photo one final rate याच्यामध्ये डस्टर आहे आपल्याकडे दोन हजार तेराची तीन लाख एकवीस हजार रुपयाला डिझेलमध्ये. आपल्याकडे ग्रँड I ten आहे दोन हजार अठराची फर्स्ट ओनरमध्ये चार लाख पंच्याण्णव हजार. क्विड आहे आपल्याकडे दोन लाख सत्तर हजार रुपयाला दोन हजार सतराची. त्याच्यानंतर आपल्याकडे टेरेनो आहे दोन हजार चौदाची तीन लाख एकवीस हजार रुपयाला. आल्टो आहे दोन हजार अठराची दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपयाला. के व्ही आपल्याकडं तीन लाख एकवीस हजार रुपयाला दोन हजार सोळाची. त्याच्यानंतर आपल्याकडे आल्टो आहे दोन हजार अठराची तीन लाख पंधरा हजार रुपयाला. रेडिगो आहे आपल्याकडे दोन हजार अठराची दोन लाख दहा हजार रुपयाला. त्याच्यानंतर के व्ही आपल्याकडे तीन लाख पंधरा हजार रुपयाला दोन हजार सोळाची. त्याच्यानंतर इऑन आहे आपल्याकडे एक लाख ऐंशी हजार रुपयाला. त्याच्यानंतर परत एक I twenty आपल्याकडे दोन हजार सतराची पाच लाख एकवीस हजार रुपयाला. त्याच्यानंतर होंडा अमेज आहे आपल्याकडे सी एन जीमध्ये तीन लाख पासष्ट हजार रुपयाला. स्विफ्ट आहे एम एच बारामध्ये तीन लाख सत्तर हजार रुपयाला दोन हजार तेराची. त्याच्यानंतर आपल्याकडे I ten आहे दोन हजार तेराची दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला. पल्सर आहे आपल्याकडं दोन हजार वीसची बहात्तर हजार रुपयाला. हुंडाईची ग्रँड I ten आहे दोन हजार तेराची तीन लाख पाच हजार रुपयाला. त्याच्यानंतर क्विड आहे आपल्याकडे दोन हजार अठराची फर्स्ट ओनर तीन लाख एकवीस हजार रुपयाला. दोन हजार सतराची क्विड आहे आपल्याकडं ओनर सेकंडमध्ये दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला. आपल्याकडे डस्टर आहे दोन हजार चौदाची सेकंड ओनरमध्ये तीन लाख पन्नास हजार रुपयाला. फोर्ड इकोस्पोर्ट आहे आपल्याकडं तीन लाख नव्वद हजार रुपयाला. त्याच्यानंतर आल्टो के टेन ऑटो गिअरमध्ये दोन हजार सोळाची दोन लाख पंच्याण्णव हजार रुपयाला. रेनॉल्ट क्विड आहे ऑटो गिअरमध्ये दोन हजार सतराची दोन लाख पंच्याण्णव हजार रुपयाला. त्याच्यानंतर के व्ही दोन हजार सतरा अठराची आहे तीन लाख पस्तीस हजार रुपयाला. रेनॉल्ट कंपनीची ट्रायबर आहे पाच लाख पस्तीस हजार रुपयाला सी एन जीमध्ये एम एच बारा आहे. त्याच्यानंतर गो प्लस म्हणजे सेवन सीटर गाडी आहे दोन लाख सत्तर हजार रुपयाला दोन हजार सतराची. त्याच्यानंतर क्विड आहे आपल्याकडं, याच्यामध्ये एक दोन हजार पंधराची पण लाल कलरमध्ये पण आप उपलब्ध उपलब्ध आहे आपल्याकडं, ती अडीच लाख रुपयाला आहे, दोन पंचेचाळीसला देऊन टाकू. त्याच्यानंतर क्विड आहे दोन हजार सोळाची दोन लाख पंधरा हजार रुपयाला. डस्टर आहे आपल्याकडे दोन हजार तेराची तीन लाख एकवीस हजार रुपयाला.
ही ग्रँड I ten आहे सी एन जीमध्ये, ओनर फर्स्ट, तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला. I ten दोन हजार बाराची सी एन जीमध्ये फक्त आणि फक्त दोन लाख तीस हजार रुपयाला. व्हर्ना आहे दोन हजार तेराची तीन लाख साठ हजार रुपयाला, दोन हजार तेराची. त्याच्यानंतर आपल्याकडं हुंडाई I twenty आहे दोन हजार बारा, फर्स्ट ओनर, तीन लाख एक हजार रुपयाला. आल्टो दोन हजार पंधराची आपल्याकडं दोन लाख पंचवीस हजार रुपयाला. त्याच्यानंतर हुंडाई इऑन आहे आपल्याकडं दोन हजार चौदाची दोन लाख पंधरा हजार रुपयाला. आणि आपल्याकडं I twenty आहे पाच लाख साठ हजार रुपये फायनल रेट, एम एच चौदा, सी एन जीमध्ये, ओनर वन. ही गाडी ऑलरेडी बुक झालेली आहे, पण जर अवेलेबल झाली काही कारणास्तव तर तुम्हाला सांगू. त्याच्यानंतर ही सेलेरिओ आहे दोन हजार सोळाची, फर्स्ट ओनर, तीन लाख साठ हजार रुपयाला. त्याच्यानंतर वॅगनार आहे दोन हजार पंधरा, C N G, owner second, दोन लाख नव्याण्णव हजार रुपयाला. तर मित्रांनो, याच्यापुढे एक मारुती सुझुकी कंपनी सियाज आहे फर्स्ट ओनरमध्ये चार लाख साठ हजार रुपयाला. त्याच्यानंतर स्विफ्ट डिझायर आहे दोन हजार तेराची, फर्स्ट ओनरमध्ये चार लाख अकरा हजार रुपयाला. तर अशा आपल्याकडे गाड्या आहेत. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे लोनची पण सुविधा आहे मित्रांनो. कायम जे लोक प्रश्न विचारतात व तुमचं शोरूम कुठं आहे, तर आपलं पावन गणपतीजवळ राज एंटरप्राइजेस हे फोन नंबर आहेत आपले, याच्यात लिंक पण आहे. आपली फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम, व्हॉट्सअपला पण ग्रुप आहे, टेलिग्रामला हा जो ग्रुप आहे याला सामील होण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा चालू व्हिडिओमध्ये, काय अडचण नाही. किंवा टेलिग्राम आपण तुमची जुनी गाडी पण विकत घेत असतो. तुम्हाला जर फक्त लोन करून पाहिजे असेल तर लोनची पण सुविधा आहे आपल्याकडं. लोनमध्ये आपल्याला सिबिल चांगलं लागतं, हे कागदपत्र लागतात बघा. त्याच्यानंतर आपण एवढ्या फायनान्सबरोबर आपलं सगळं टायअप झालेलं आहे, हप्ता किती येऊ शकतो याची पण माहिती आहे. त्याच्यानंतर प्रत्येक गाडीचं जे जे मी तुम्हाला सांगितलं या गाडीच्या याच्यामध्ये सगळे फोटो दिलेले आहे. जसं मी तुम्हाला डस्टर दाखवली सुरुवातीला, तसे याच्यात फोटो पण दिलेले आहे. त्याच्यानंतर खाली जे आहे ते ही यूट्यूबची लिंक पण दिलेली आहे, याच्यावर क्लिक करून तुम्ही या गाडीचा अख्खा व्हिडिओ बघू शकता. मग खाली फायनल रेट लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, असं प्रत्येक गाडीचे तुम्हाला याच्यामध्ये फोटो डाउनलोड होतील. जसंच तुम्ही ओपन करणार तर हे असे बघा, तुम्ही सेलेरिओचे सगळे फोटो बघू शकता. आणि तुम्ही माझं म्हणणं आहे मित्रांनो, या ग्रुपमध्ये सहभागी व्हा. तीन हजार मेंबर आपल्याकडे ऑलरेडी झालेले आहे. माझं सगळ्यांना म्हणणं आहे का जसं आपलं फेसबुकवरती जवळपास आपण ब्याऐंशी हजार फॉलोअर्सवरती पोहोचलेलो आहे, तर तुमच्या सगळ्यांचं जर प्रेम राहिलं तर ह्या ग्रुपमध्ये पण आपण तसंच करू शकतो. याचा एक महत्त्वाचा बेनिफिट असा आहे का माझ्याकडे हजर असलेल्या सगळ्या गाड्यांची पूर्ण माहिती तुम्हाला ह्या ग्रुपमध्ये पूर्ण डिटेलमध्ये मिळून जाईल. जसं आता पल्सर बघितली होती आपण, तर इथं पल्सरची पूर्ण माहिती दिलेली आहे आणि गाडीचे फोटो बिटो सगळे व्हिडिओ पूर्ण दिलेले आहे. तर जे लोक टेलिग्रामला फॉलो करून ग्रुपमध्ये सहभागी होतील तर त्यांच्यासाठी आपण फायनल रेट खाली लिहिलेले आहे. थोडंफार अजून बी डिस्काउंट करून विषय दोन शब्दात संपवून टाकू. धन्यवाद मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर माझ्या ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि तुम्हाला जर वेळोवेळी माहीत करून घ्यायचं आहे का माझ्याकडे काय गाड्यांचा स्टॉक आहे काय नाही आहे, तर तुम्हाला पहिले सर्च करायचं आहे तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर, पी एल असं दाबल्यानंतर इथं प्ले स्टोअर येतो आणि इथं प्ले स्टोअरवर क्लिक करायचं. प्ले स्टोअरमध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं जसं गुगल प्ले स्टोअर ओपन झालं त्याच्यामध्ये एक ॲप आहे टेलिग्राम, तो क्लिक करून तो तुम्हाला हा जो ॲप आहे हा क्लिक करून टेलिग्राम हा तुम्हाला इन्स्टॉल करायचा आहे. इन्स्टॉल केल्यानंतर ओपनवरती क्लिक करायचं आहे. आणि जसं मित्रांनो इथं जसं एक ग्रुप आहे आपला, त्याच्यामध्ये इथं जाऊन टेलिग्रामच्या मेन विंडोमध्ये ॲट the rate असं पहिलं टाईप करायचं आहे. त्याच्यानंतर R A J C A R Rajcar असं जरी सर्च केलं तर इथं बघा डस्टर गाडीचा एक फोटो येतो आहे आणि सुरुवातीला एक ग्रुप येतो आहे राजकार नेवासा म्हणून. याच्यावर क्लिक करायचं आहे आणि खाली एक बटन येईल जॉईनचा, ते जॉईन बटनवरती क्लिक करायचं आहे. जसं जॉईन बटनवरती क्लिक करणार तुम्हाला असं एक विंडो ओपन होईल. याच्यामध्ये माझी बेसिक माहिती असणार आहे, ज्याच्यामध्ये जे कायम लोक प्रश्न विचारतात त्याची एक माहिती आहे, कार लोनची माहिती आहे, विकलेल्या गाड्यांची म्हणजे आमचे जे टेस्टिमोनियल म्हणतात लोकांचे रिव्ह्यू, त्याची एक व्हिडिओची लिंक आहे. आणि इथं हजर असलेल्या सगळ्या गाड्या जे माझ्याकडे सध्या जेवढा स्टॉक असतो जो पण, तर तो इथं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर जसं तुम्हाला गाडीचं रजिस्ट्रेशन नंबर, मॉडेल कधीची आहे, काय आहे, ओनर किती आहे, त्याच्यानंतर गाडीची व्हिडिओची लिंक आणि गाडीचे फोटो, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळू शकतात. आणि सगळ्यात शेवट मी गाडीची टेलिग्राम फॉलोअरसाठी विशेष सवलत असते, जे मी याच्यामध्ये जे लोक सहभागी होतात आपल्या टेलिग्राम चॅनलला त्यांच्यासाठी मी रेग्युलर गाडीपेक्षा जास्त डिस्काउंट देत असतो, ती खाली किंमत त्याची लिहिलेली असते. तर जसं तुम्ही समजा तुम्हाला जर फोटो बघायचे तर याच्यावरती क्लिक केल्यानंतर ते फोटो तुम्हाला असे तुमच्या मोबाईलमध्ये ते डाउनलोड होऊन जातील आणि तुम्ही इतर मित्रांना देखील ते फोटो शेअर करू शकता. तर मित्रांनो लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलवरती जॉईन व्हा, तुम्हाला हजर असलेल्या गाड्यांचा वेळोवेळी स्टॉक कळेल. एखादी गाडी गेली तर मी डिलीट करतो आणि नवीन गाडी जर आली तर ती मी त्याच्यामध्ये ॲड करतो. त्याच्यामुळे जर तुम्हाला कायम अपडेट राहायचं असेल माझ्याबरोबर तर तुम्ही याच्यामध्ये अपडेट राहू शकता. आणि याच्यानंतर माझे सगळे बाकीचे जेवढे समजा जे लोक प्रश्न विचारतात ते सगळे प्रश्नांची बेसिक प्रश्नांची उत्तरे याच्यामध्ये आपल्या सगळ्या बाकीचे जे फेसबुक, यूट्यूब ज्या ज्या ठिकाणी आपण आहे त्या सगळ्या गोष्टीच्या याच्यामध्ये लिंक आहे आणि चांगली माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो आवर्जून चॅनल आपलं फॉलो करा, ग्रुपमध्ये सहभागी व्हा आणि वेळोवेळी अपडेट राहा. धन्यवाद.